नमस्कार मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता आज पुन्हा एकदा गुलालाचं मानकरी झालेला आहे सोनारपारकर यांचा पाखऱ्या. संकेत नमस्कार, काय सांगशील, आज गुलाल झालेला आहे आणि तो पण बागरसोबत.
नमस्कार.
मला वाटतं ही गाडी दोनदा का तीनदा पळाली का?
3 वेळा गुलालात राहिले आणि आज ही मैत्रीपूर्व शर्यत झाली. आमची भाऊजी आहेत दापोलीचे विश्वजित म्हात्रे आभ्या भाऊजी, त्यांच्याशी झाली, पण मैत्रीपूर्वक झाली आणि आम्ही विजय प्राप्त केला.
पाखऱ्याचा हा तिसरा गुलाल. नियोजन कसं काय आजचं सांगा ना, गाडीचं हे जुळवली कशी?
चांगलं नियोजन आहे, दादा सर्व नियोजन करतात आणि गाडी पण चांगली पळते. 3 वेळा गाडी पळवली आणि 3 वेळा गुलालात राहिले गाडी.
जे मोठ्या सोन्याचे चाहते आहेत ना, कुठेतरी त्यांची म्हणजे एक इच्छा पण पूर्ण होते. आता सोनारपाड्याचे धावण पुन्हा गुलालात राहते.
सर्वांचा आशीर्वाद आहे आणि सर्वांना सांगू इच्छितो की 26 जानेवारीला मोठा येण्याचा फेरा काढणार आहे आपण, तर सर्वांनी उपस्थिती दाखवावी.
फेरा असणार आहे सोन्याचा आणि पाखऱ्या पण तिथं असणार आहे का आपला?
हो, 26 जानेवारीला सर्व बैल असणार आपली.
पाखऱ्याविषयी सांगा ना, पाखऱ्याकडून म्हणजे आपल्या दावणीला हा समीर भैया यांच्या दावणीतून आलाय का?
समीर भाई इस्लामपूर यांच्याकडनं आपण घेतलाय हा पाखऱ्या. आता सीझन बघू, चांगला पाला आपल्या नावासाठी आपण घेतलाय.
अजून खरेदी नाही झाली ना?
खरेदी चालू आहे, खरेदी होईल याची.
खरेदी होणार आहे थोड्या दिवसामध्ये. म्हणजे आता जी इच्छा होती सर्वांची ती इच्छा पूर्ण होत आहे. सोन्या कसा आहे आता?
सोन्या बरं आहे, थोडासा नॉर्मली पाय उचलतो पण होऊन जाईल.
आणि जो आपला सर्वांचा लाडका जोकर आता तो कसा आहे?
जोकर पण व्यवस्थित आहे, खातो पितो सर्व.
चालेल. आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता सांग ना?
गाडीवर ड्रायव्हर नेऱ्याचे ते आहेत मित्र दादाचे, तेच होते, नाव नाही माहिती त्यांचं.
आणि पाखरेची सुट्टी कोणी केली?
पाखऱ्याची सुट्टी आपले देवीच्या पाड्याचे मंगेश भोईर आहेत ना, त्यांनी केली.
आणि तुझा पण खूप सारा योगदान असतो, मी बघितलंय तुला. आपला बावऱ्या झाला, जोकर झाला, यांना लंपीच्या आजारातून ना तुम्ही खूप सारी या केली, म्हणजे मेहनत घेतली. पण आता तशीच मेहनत तू यांच्या या वासरांच्या पाठीमागं पण घेत आहे.
सर्वांमागे आमची सर्व पोरांची मेहनत आहे, मी एकटा नाही करत आहे, सर्व पोरांचा हात आहे याच्या मागे.
चालेल, एक चांगला गुलाल झाला, अभिनंदन. आणि 50-50 धावून अशीच गुलालच राहो. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद तुमचे पण.